भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक, परमपूज्य परमात्मा एक उगवस्थान संस्थान टिमकी नागपूरच्या अंतर्गत गट नंबर 9 नवीन नगर या परिसरामध्ये परिसरातील सर्व सेवक सेविका यांच्या सहयोगाने आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर या कार्यक्रमामध्ये बाबांचे सुपुत्र डॉक्टर मनोजी ठुबरीकर या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्यांची सून सुधाताई मनोजी ठुबरीकर या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या गट नंबर 9 नवीन नगर परिसरामध्ये आयोजित केलेला आहे. तर या मार्गाप्रती या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी जे अंधश्रद्धा निर्मूलन, वाईट व्यसन हे कार्य महान त्यागी बाबा जुमदेवजींनी केलेले आहेत. आणि वाईट व्यसन म्हणजे जगामध्ये जो वाईट व्यसनाची आहारी गेलेला आहे, दारू, गांजा, सट्टा, जुवा जे वाईट व्यसन आहे, त्या व्यसनामध्ये आज शासनाने सुद्धा याच्यावर मात केलेली नाही आणि वाईट व्यसन म्हणजे दारूबंदीवर आळा घातलेला नाही. ते माझ्या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी जे सत्यकार्य करून या वाईट व्यसनाला आळा घातला आणि घालून लाखो कुटुंबाचे व्यसनातून आणि त्यांच्या ज्या परिवारामध्ये जे व्यसनापासून जे त्या परिवाराला दुःख होत होते, असे आमच्या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी हे सत्य कार्य करून आज मानव धर्माचा प्रचार आणि प्रसार केलेला आहे आणि लाखो कुटुंबाला बाबांच्या कृपेने आज कुटुंबामध्ये सुख समाधानी मिळालेली आहे. म्हणून आज या ठिकाणी गट नंबर 9 नवीन नगर परिसरामध्ये महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये सर्वांनी, सर्व मार्गदर्शक, सेवक, सेविका या ठिकाणी उपस्थित राहतील अशी मी सर्वांना विनंती करतो आणि गट नंबर 9 नवीन नगर मार्गदर्शक या नात्याने मी सर्वांना आमंत्रित करतो. सर्वांना माझा नमस्कार.
सर्वांना माझा नमस्कार.
नवीन नगर परिसरामध्ये 19 जानेवारी 2025 या रोजी एक भव्य सेवक संमेलनाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि या कार्यक्रमाला उपस्थित बाबांचे सुपुत्र माननीय श्री मनोजी ठुबरीकर या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित राहतील. तसेच त्यांची मिसेस सुधाताई ठुबरीकर हे सुद्धा उपस्थित राहतील. आता कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे ते अशी आहे की 19 तारखेला सकाळी 5 वाजता नवकन्या नगर इथे सुरेंद्रभाऊ रहांगडाले यांच्या इथं एक आपलं सार्वजनिक हवन कार्य त्या ठिकाणी पार पडेल आणि पार पडल्यानंतर आपण त्या ठिकाणावरून एक शोभायात्रा आणि रॅलीचं आयोजन केलेलं आहे. ते रॅली सरळ नवीन नगर प्रधानमंत्री आवास योजनेच्या समोर या कार्यक्रमस्थळी संपन्न होणार आहे. संपन्न झाल्यानंतर 12 वाजता या कार्यक्रमाला सेवक संमेलनाची सुरुवात होईल आणि सुरुवात होऊन सायंकाळी 4 ते 5पर्यंत हा कार्यक्रम सुरू राहील आणि त्याच्यानंतर भोजनाची व्यवस्थासुद्धा या ठिकाणी केलेली आहे. तरी ह्या सर्व कार्यक्रमाचं नियोजन आणि आयोजन गट नंबर 9चे सर्व सेवक सेविका बाळमित्र यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी घडणार आहे. सर्वांच्या सहयोगाने हा कार्यक्रम आहे. तसेच या कार्यक्रमामध्ये भरपूरशा सेवकांनी मेहनत घेतली आहे आणि सर्व सहकार्य करून राहिले आहे. आपल्या एरियातले आणखी जे अनेकमधले बी काही लोक असतील मार्गाविषयी ते सुद्धा या कार्यक्रमाला प्रामुख्याने आपली सहकार्य देऊन राहिलेले आहे. तसेच माझे एकच निवेदन आहे सर्व सेवक सेविका बाळमित्र सर्वांना, आज VBN न्यूजच्या माध्यमातून हा व्हिडिओ जिथपर्यंत जाईल सर्वांना माझी आग्रहाची विनंती आहे की या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये आपली उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, ही अशी मी विनंती करतो सर्वांना. नमस्कार.
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ उगमस्थान संस्थान टिमकी नागपूरच्या अंतर्गत गट नंबर 9 नवीन नगर परिसरातील सर्व सेवक सेविका बालगोपाळ आणि आमच्या या आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय आमच्या गटातील मार्गदर्शक पंढरीदाजी निशानकर यांच्या आयोगाने हा भव्य सेवक संमेलन या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती आमचे महंतगी बाबा जुमदेवजी यांचे सुपुत्र डॉक्टर मनोजी ठुबरीकर आणि विशेषतः त्या बाबांच्या सून सौ सुधाताई ठुबरीकर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणार आहेत. आणि ह्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून आज उद्याला म्हणजे दिनांक 19/1/25ला सकाळी 5 वाजे एका भगवंताचे हवन कार्य श्रीमाननीय सुरेंद्रजी रहांगडाले यांच्या निवासस्थानी सकाळी हवन कार्य पार पडेल आणि हवन कार्य पार पडून त्या ठिकाणाहून भगवंताचं आयोजन म्हणजे रॅलीचे आयोजन त्या ठिकाणाहून होईल आणि ती रॅली दुर्गा आपलं भरतवाडा, नवकन्या नगर, पुनापूर आणि राम मंदिर परिसरातून या कार्यक्रमास्थळी पोहोचेल. आणि त्यानंतर आपल्याला भगवत कार्यासाठी जे कार्य करायचे आहे तर ती त्या कार्यक्रमाची सुरुवात दुपारी 12 वाजे या कार्यक्रमाची सुरुवात होईल आणि त्या कार्यक्रमामध्ये आमचे डॉक्टर साहेब उपस्थित राहतील आणि उपस्थित राहून तो कार्यक्रम 4 वाजे, 4:30 वाजेपर्यंत, 5 वाजेपर्यंत तो कार्यक्रमच्या सुरू राहील. आणि त्यानंतर महाप्रसादाच्या आणि भोजनाची आम्ही व्यवस्था केलेली आहे. आणि आमच्या गट नंबर 9तर्फे असे विनंती आहे की उपस्थित जे सेवक, मार्गदर्शक, सेविका, बालगोपाळ उपस्थित राहतील त्यांनी या भगवत कार्याचा, या महाप्रसादा भोजनाचा लाभ घ्यावा असं मी सर्व सेवकांना विनंती करतो. आणि ह्या कार्यक्रमामध्ये आकर्षण म्हणजे आम्ही ह्यावर्षी गट नंबर 9तर्फे एक तलावाचं, जो बाबांनी मोगरकशा तलाव बनवलं होतं, म्हणजे त्या ठिकाणी बाबांचे दौरा झालं आणि त्या दौऱ्यामध्ये आज रामटेक परिसरामध्ये, पारशिवनी परिसरामध्ये तो पारशिवनी या परिसरात आपला मोंगरकशा तलाव आहे, त्या ठिकाणी बाबांनी दौरं घेतलं होतं आणि तेच कलाकृती आम्ही गट नंबर 9च्या माध्यमातून या ठिकाणी साकार केलेली आहे. आणि त्याचप्रमाणे हा डेकोरेशन वगैरे आहे ते सर्व या ठिकाणी सर्व आयोजकाच्या माध्यमातून आम्ही तयार केलं आहे. सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार.